शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान स्वामी विवेकानंद विद्यालयात या वर्षीचे वार्षिक स्नेहसंमेलन रंगकलाविष्काराने व चिमुकल्यांच्या नृत्य सादरीकरणाने पार पडले. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन चित्रपट निर्माते व दिग्दर्शक विक्रमराव ससाणे यांच्या हस्ते व तिसगावचे उद्योजक दीपक लोढा, डॉक्टर प्रकाश भंडारी, पालक समितीचे उपाध्यक्ष सचिन बोरुडे, सहसचिव निलेश घुगरे, सदस्य विक्रम साळुंके, विनोद गरुडकर, सुनील होंडे, अनिल आंधळे, अमोल पवार, बाळासाहेब शिरसाट, अशोक मरकड, तुकाराम बुधवंत, निलेश मरकड, परमेश्वर लवांडे, शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान संस्थेच्या उपाध्यक्षा श्रीमती लीलावती पालवे, शिवलीला ग्रामीण प्रतिष्ठान संस्थेचे संस्थाचालक अंकुश पालवे, स्वामी विवेकानंद विद्यालयाच्या सचिव मनीषा बडे, पूर्व प्राथमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती सरोदे मॅडम, प्राथमिक मुख्याध्यापिका श्रीमती बारवेकर मॅडम, माध्यमिकच्या मुख्याध्यापिका श्रीमती जाधव मॅडम या मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडले. शिकणाऱ्यांच्या प्रत्येकाच्या मनात एकच ध्येय असते. पुस्तकी ज्ञान कोणत्याही विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे, परंतु केवळ पुस्तकाच्या अभ्यासाने सर्वांगीण विकास होत नाही. त्यासाठी त्याला सर्व गुण संपन्न व्हावे लागते आणि त्यातूनच एक आदर्श व्यक्तिमत्व घडते. आदर्श विद्यार्थी घडण्यामागे शिक्षक, पालक व स्वतः विद्यार्थी हे खूप महत्त्वाचे असतात, असे शिवलीला संस्थेचे प्रमुख अंकुश पालवे हे म्हणालेत. सांस्कृतिक कार्यक्रमाप्रसंगी स्वरा अमोल मरकड, श्रेयस संदीप म्हस्के, जयदीप परमेश्वर लवांडे, अंकिता शरद बर्डे या विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन सन्मान करण्यात आला. बालवर्ग ते 9वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी गणेश वंदना, छत्रपती शिवाजी महाराजांची आरती, आम्ही शिवकन्या, लावणी, कोळीगीत, कव्वाली, शंभूराजे, मला आमदार झाल्यासारखं वाटतंय, विनोदी नाटके असे अनेक नानाविध कार्यक्रम सादर करून विद्यार्थ्यांनी पालकांची मनं जिंकली. मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व मामा यांचे मोलाचे योगदान लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गंगूबाई कारखेले, माया बोरा, प्राजक्ता कारखेले, मिसाळ सर यांनी केले. नीता आंधळे यांनी आभार मानलेत. Chhaya Sarode, Wable madam, Bushar Sayyad, Sayyad madam, Naseem Shaikh, Manisha Mhaske, Ashwini Raut, Ashwini Dhage, Athare sir, Karkhile sir, Bade sir, Garudkar sir, Barve madam या सर्व शिक्षकांनी मोलाचे परिश्रम केलेत. सुमारे 2000 पालक या सांस्कृतिक कार्यक्रमाप्रसंगी सहकुटुंब उपस्थित होते.
इथं मेडिकलचं शिक्षण भेटण्यासाठी, त्याचं ग्रॅज्युएशन पूर्ण करण्यासाठी, बाकीचं सगळं शिक्षण हे या संस्थेमध्ये त्याचं पूर्ण करण्यासाठी माझं स्वप्न आहे. ते मी 100% पूर्ण करणार आहे, पण फक्त त्याच्यासाठी तुमची साथ पाहिजे मला.
दुसरी एक गोष्ट अशी आहे की जर समजा आपण आपल्या शाळेमध्ये आपला विद्यार्थी घातला आणि तो नवोदयला गेला, नवोदयला गेल्यानंतर पालक असे पण आहेत काही की त्यांचा आमच्या शाळेवर, आपल्या शाळेवर खूप विश्वास आहे. मग तो विद्यार्थी त्यांनी नवोदयला न पाठवता जर आपल्या शाळेत ठेवला तर त्या मुलाचं पूर्ण शिक्षण जिथपर्यंत आपली शाळा आहे, जिथपर्यंत आपली शाळा आहे तिथपर्यंत शिक्षण आपली संस्था त्याचं फुकट करते. एक रुपयाही न घेता त्या मुलाचं शिक्षण करते. म्हणजेच या पद्धतीने आपण आपल्या शाळेमध्ये ह्या ज्या गोष्टी करतोय त्या गोष्टी आपल्या विद्यार्थ्यांसाठी महत्वाच्या आहेत, आपल्या मुलांसाठी महत्वाच्या आहेत. मग मला फक्त एकच आहे, साथ पाहिजे ती तुमची. पालकांची साथ जेवढी जास्त भेटणार तेवढं मी आपल्या शाळेची प्रगती करणार, आणि जेवढी साथ तुमची कमी भेटेल, तुम्ही जेवढा डाऊट घेणार त्यावेळेस मला वाटणार की मी कुठेतरी कमी पडतोय. मग मला साथ देणार नक्की? ज्यांना ज्यांना असं वाटतंय की मला साथ देणार आहे त्यांनी हात वर करा.
8 मार्च म्हणजे महिला दिन, म्हणजे महिलांना महिलांच्या हक्काची जाणीव करून देणे. सर्व महिलांना आपल्या हक्काची जाणीव झालेली आहे. सर्वांनी आपले आपले पती आपापल्या मुठीत करून घेतलेले आहे. या शाळेबद्दल बोलायचं झालं तर खरंच या परिसराचं भूषण अशी ही शाळा ठरलेली आहे. पालवे सर, या शाळेमुळं तुमच्या शाळेच्याच विद्यार्थ्याचा नाही तर आजूबाजूच्या शाळेचे सुद्धा विद्यार्थ्याचा दर्जा हा उंचावलेला आहे. आपण सांगितलं की आता आपल्या शाळेत वडाला 2 पानं फुटलेले आहेत. मी त्या दिवसाचा सुद्धा साक्षीदार आहे की त्या दिवशी आपली शाळा आपल्या घरच्या खोलीत भरत होती आणि 9 विद्यार्थी होते. त्या दिवसापासून मी प्रत्येक कार्यक्रमासाठी आपल्या बरोबर आहे आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे लवकरच मला तुमच्या शाळेचा वटवृक्ष झालेला सुद्धा पाहायचा आहे. तुमच्या मनातला जो तुम्ही ठरलेला क्रायटेरिया असेल, तुम्हाला मेडिकल कॉलेज असो, IT असो, B.Ed B.Ed असो, सर्व सर्व करण्यासाठी इथं आलेल्या सर्व पालकांची मनापासून अशी अपेक्षा आहे की तू इथं ज्याप्रमाणे शैक्षणिक नगरचं माहेरघर म्हटलं तर लोणी किंवा संगमनेर म्हटलं जातं, परंतु या तिसगावला असं नावलौकिक तुम्ही लवकरच मिळवून देताल अशी आम्हाला खात्री आहे. या या शाळेचा प्रत्येक विद्यार्थी प्रत्येक स्पर्धा परीक्षेत भाग घेत असतो. आणि आता माझ्याबद्दल जर बोलायचं झालं तर मी ज्यावेळेस पहिलीला होतो, मला काहीच येत नव्हतं पहिलीला सुद्धा ते येत नव्हतं. तिला आता पहिलीत जायचं तर इथपर्यंत लहान मुलांची प्रगती आता झालेली आहे. आणि ही सर्व या शिक्षकांची कला आहे. आणि बरेचसे पालक सुद्धा आता शिकलेले आहेत, त्याच्यामुळे घरी प्रत्येक पालक आपल्या पाल्याचा अभ्यास घेतो. आणि काही न बोलता आपण जेवढ्या गोष्टी मी या शाळेला सांगितल्या, सर तुम्ही असं करा, सर तुम्ही असं करा, या शाळेसाठी असं झालं पाहिजे, हे सर्व नियम या पालवे सरांनी आणि त्यांच्या सर्व शिक्षकांनी आतापर्यंत पाळलेले आहेत.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव.